श्री संत बाळूमामा बघा नंबर सतरा कारभारी लहूदादा लेंगरे ही पालखी खडीकिरचेल शेवते गावामध्ये आहे. बघतानो आपण आलेलं. बोला जय बाळूमामा. बघा या ठिकाणी आपण त्यांनी जात असताना प्रवीण सलगर यांचं खांड या ठिकाणी आपल्याला भेट झालेली आहे, दर्शन झालेलं आहे. ही सर्व मेंढके बंधू असे पाऊस झाल्यामुळं चिखल झालेला आहे सर्वत्र, तरी सुद्धा त्यांना जागा छान भेटलेली आहे. या ठिकाणी मेंढ्या थांबलेल्या आहेत. त्या काय मेंढकं जेवतेत आहे. जळवली गावचं लक्ष्मण रामेश्वर थोरात सुद्धा या ठिकाणी मेंढी माऊलीच्या सेवेत आहेत. आज सेवा चांगली त्यांची चाललेली आहे बघा. असं मेंढ्याची राखण करतात, सेवा एक नंबर आहे मामांची. आपल्या जळोली गावचे त्यांचं चिरंजीव पुन्हा अशी बरीच मेंढकी आहे ती बघा. बोला जय बाळूमामा. बाळूमामाच्या नावाने चांग भले, बाळूमामाच्या शेळ्या मेंढ्यांच्या नावाने चांग भले. हा मग काय लागा ही बघा, असं रानात सकाळी उठलं की मेंढ्या सोडून घेऊन येतात आणि मागणं त्यांच्यातलाच एक कळपातला मेंढका असतो ते गटलं जेवणाचं घेऊन येतो आणि मग आल्यानंतर हे असं त्यांचं जेवण असतंय. बोला जय बाळूमामा. आपलं नाव काय? नाव काय?
पूर्ण नाव
हा बर बर. किती दिवस झालं बकऱ्यात आलाय? सव्वा महिना झाला. आयला लगा कसं तुला करमलं का रे बाळा? बर बर बर. आता काय तुझी इच्छा आहे, मग घरला जायची का बकऱ्यात थांबणार आहे? सव्वा महिना झाला, आता घरी जाणार आहे का? शाळा सुरू होत असेल आता, जून महिना आहे. बोला जय बाळूमामा. आपलं नाव काय?
दीपक शेटे.
करकंब. त्या दिवशी मी तुम्हाला या प्रवीणच्या खंडात लावलेला. बोला जय बाळूमामा. तुमचं नाव काय हो?
ज्योतिराम सखाराम आमराळे.
गाव?
नेमतवाडी.
किती दिवस झालं बकऱ्यात का तिथनं तळ आल्यापासून?
हा, पाच दिवस.
ठीक आहे, धन्यवाद. आपलं नाव छोटे पैलवान? प्रथमेश. गाव? उंबर. किती दिवस झालं बकऱ्यात आहे?
मला चार तारखेला महिना झाला.
महिना झालाय म्हणजे हे आणि तू हे आधी आलाय नंतर तू आलाय, संघ झालाय का? बर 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 बर. छान छान. पावसात सुद्धा ही लहान मुलं सेवा करतायत अशी बघा. एक महिना होऊन गेलाय त्यांचा. बोला जय बाळूमामा. टोपीवाले मामा, आपलं नाव?
बोला येत नाही.
बर बर, मुक्का आहे का? बर बर, असू द्या. जय बाळूमामा. आपलं नाव? गाव?
उंबरगावचा आहे का? किती दिवस झाले सेवेत मग? चार दिवस झालं का? धन्यवाद. आता आषाढी होस्तोर आहे का? बरं बरं, ठीक आहे, तुमची इच्छा. जय बाळूमामा. हे असे मेंढके बंधू आहेत. बोला जय बाळूमामा. जय बाळूमामा.
जय बाळू.
जय जय बाळूमामा. असेच आपले नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि बाळूमामाची आरती, प्रवचन सर्व व्हिडिओ रोज पाहण्यासाठी विसरू नका. बोला जय बाळूमामा, जय जय बाळूमामा.